स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज गोरेगाव पूर्व येथील नेस्को सेंटरमध्ये मतदार यादी प्रमुखांचा मेळावा आयोजित करण्यात आलाय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यावेळी या मेळाव्यामध्ये मार्गदर्शन करणार आहेत. तर आगामी महानगरपालिका आणि विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मनसेने मतदान याद्यांवर लक्ष केंद्रित केल्याचं या मेळाव्यावरून स्पष्ट होत आहे. मतदार याद्या अद्ययावत करणं, नवीन मतदारांची नोंदणी करणं आणि पक्षाच्या गटप्रमुखांना यादी संदर्भात सूचना देणं हा या मेळाव्याचा मुख्य उद्देश असण्याची शक्यता आहे. या मेळाव्याला मुंबईतील महानगर प्रदेशातील मनसेचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि मतदार यादी प्रमुख उपस्थित असणार आहेत. निवडणूक आयोगाला दिलेली दोन दिवसांची मुदत संपली, त्यामुळे या दोन दिवसामध्ये निवडणूक आयोगाकडून कोणतेच बदल न करण्यात आल्यानं राज ठाकरे निवडणूक आयोगावर मेळाव्यातून काय बोलणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर आज मनसेचा मेळावा गोरेगाव पूर्वमधील नेस्को सेंटरमध्ये पार पडतोय. राज ठाकरे हे मेळाव्याच्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. अतिशय महत्त्वाचा मेळावा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर याला म्हणावं लागेल, कारण की दोन दिवस सलग निवडणूक आयोगाकडे मविआचं शिष्टमंडळ आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे गेलेले होते. निवडणूक आयोगा अधि मुख्य अधिकाऱ्यांसोबत त्यांनी चर्चा देखील केली. राज ठाकरे यांचा महत्त्वाचा मुद्दा मतदार याद्या संदर्भातलाच होता. मतदार याद्यामध्ये जो काही कथित घोळ झालाय त्या संदर्भात राज ठाकरे यांनी महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केले. मतदार याद्यांमध्ये झालेला घोळ त्यांनी काही उदाहरण देऊन देखील सांगितला. पत्रकार परिषद घेत असताना त्यांनी दोन तीन व्यक्तींचं उदाहरण देत वयोमानामध्ये किती मोठा फरक असल्याचं दाखवून दिलं. वडील आणि मुलीमध्ये किती मोठं वयोमानाचं अंतर आहे हे देखील त्यांनी दाखवलं आणि असं एक दोन उदाहरण देत त्यांनी मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात घोळ झालाय हे त्यांनी पत्रकार परिषदेत दाखवलं. दोन दिवसांची वेळ निवडणूक आयोगाला देण्यात आली होती, पण या दोन दिवसामध्ये निवडणूक आयोगाकडून कुठलाही बदल करण्यात आला नाही, कुठलंही ठोस पाऊल उचलण्यात न आल्यानं आता राज ठाकरे नेमकं या मेळाव्यातून निवडणूक आयोगावर काय बोलतात पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. काय नेमका इशारा निवडणूक आयोगाला देण्यात येतोय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राज ठाकरे हे मेळाव्याच्या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि सर्व प्रमुख मनसेचे जे पदाधिकारी आहेत आणि मतदार यादी प्रमुख आहेत यांची उपस्थिती या मेळाव्याला असणार आहे. या सगळ्यांनाच राज ठाकरे हे मार्गदर्शन करणार आहेत. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये मतदार याद्यांवर लक्ष ठेवण्यासाठी हे मार्गदर्शन असणार आहे. यामध्ये मतदार याद्या अद्ययावत करणं, नवीन मतदारांची नोंदणी करणं आणि पक्षाच्या गटप्रमुखांना यादी संदर्भात सूचना देणं हा या मेळाव्याचा मुख्य उद्देश असण्याची शक्यता आहे. आपण बोलूयात आपल्या प्रतिनिधी स्नेहा जाधव यांच्याशी. स्नेहा, राज ठाकरे हे मेळाव्याच्या स्थळी पोहोचलेले आहेत, आत्ता तिथे काय घडतंय?
नक्कीच आज मुंबईत हा मेळावा पार पडत आहे. या मेळाव्यामध्ये मुंबईतील जे प्रमुख नेते आहेत, पदाधिकारी आहेत, सर्व या मेळाव्यासाठी उपस्थित झालेले आहेत. काही वेळातच पक्षप्रमुख राज ठाकरे यांचं भाषण सुरू होणार आहे. आगामी ज्या स्थानिक निवडणुका आहेत त्या अनुषंगाने काही मोठी कोणती घोषणा किंवा पदाधिकाऱ्यांना काय सूचना देतात हे पाहणं यामध्ये महत्त्वाचं ठरणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा देखील बऱ्याच होत आहेत, तसंच मतदार यादीतील घोळ देखील समोर आलेले आहेत आणि त्यानंतर बऱ्याच वेळेला आपण पाहिलेलं आहे की राज ठाकरे यांनी त्याबद्दलचा जो त्यांना राग आहे तो देखील बोलून दाखवलेला आहे. त्यानंतर आज देखील ही जो मेळावा हा पार पडत आहे, यामध्ये या स्थानिक निवडणुकीच्या अनुषंगाने कोणती मोठी घोषणा करण्यात येणार आहे हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल आणि याच संपूर्ण मेळाव्यामध्ये राज ठाकरे यांचं भाषणच महत्त्वाचं ठरणार आहे.
निश्चितच स्नेहा, राज ठाकरे नेमकं काय बोलणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय, कारण निवडणूक आयोगाला दोन दिवसाची मुदत दिलेली होती. आता त्यांच्या भाषणातून ते नेमकं निवडणूक आयोगावर काही बोलतायत का पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण तिथे जे मनसेचे सगळे पदाधिकारी आहेत, मतदार याद्या प्रमुख आहेत, त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे, त्यांच्याशी तुम्ही बातचीत केली आहे का?
त्यांचं हेच म्हणणं आहे की राज ठाकरे हे जे काही भाषणामधून घोषणा करतील किंवा आम्हाला काही सूचना देतील त्याचं आम्ही पालन करणार आहोत. त्यामुळे आम्हाला देखील उत्सुकता आहे की राज ठाकरे हे कोणती घोषणा करत आहेत किंवा काय सूचना देत आहेत असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे.
हम्म निश्चितच स्नेहा, तर आता काय नेमकं राज ठाकरे बोलतायत पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. थोड्याच वेळामध्ये या मेळाव्याला सुरुवात होईल. राज ठाकरे या मेळाव्याच्या स्थळी ते पोहोचलेले आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये मनसेचे सगळे पदाधिकारी आणि याद्या प्रमुख तिथे पोहोचलेले दिसत आहेत. मोठा उत्साह हा सगळ्याच कार्यकर्त्यांमध्ये तिथे दिसून येतोय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या मेळाव्याला अतिशय महत्त्व प्राप्त झालंय आणि त्यानंतर राज ठाकरे हे काय बोलणार यासाठी सगळ्यांचीच उत्सुकताही पणाला लागली आहे. मेळाव्याची काही थेट दृश्य आपण बघतोय. थोड्याच वेळामध्ये राज ठाकरे हे सगळ्या पदाधिकाऱ्यांना आणि मतदार याद्या प्रमुखांना संबोधित करतील. राज ठाकरे काय बोलतील पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. आपला प्रतिनिधी स्नेहा जाधव तिथे आहेतच, सगळे अपडेट्स ते आपल्याला तिथून देतातच आहेत. मविआचं शिष्टमंडळ आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे निवडणूक आयोगाच्या भेटीसाठी गेलेले होते. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदार याद्यांमधला कथित घोळ आणि जे काही दुबार नोंदणी असेल नावाची किंवा वयोगटामधील फरक असेल, कोणाचं नाव डिलीट झालं असेल, या सगळ्या मुद्द्यांना घेऊन निवडणूक आयोगाला ते भेटलेले होते. त्यानंतर निवडणूक आयोगाला दोन दिवसाचा वेळ त्यांनी देण्यात आला होता आणि त्यानंतर दोन दिवसाची वेळ संपली आहे.